नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, आज खरंच खूप अतिशय काय म्हणू, इतका छान योग आहे आणि इतका छान अनुभव आम्हाला आलेला आहे. त्याच्यासाठी मी माझ्या शेजारी जी व्यक्ती आहे त्या व्यक्तीला सर्वप्रथम मी धन्यवाद देतो. ते आहेत, तुम्ही ओळखता त्यांना, सतीश राजवाडे, जे उत्तम दिग्दर्शक आहेत आणि स्टार प्रवाहाला गेल्या काही वर्षात इतक्या चांगल्या स्थानावर आणण्याचं श्रेय त्यांना दिलं जातं, त्यांना आणि त्यांच्या टीमला. आणि आज आम्ही आहोत वालावलच्या लक्ष्मीनारायण मंदिरात आणि निमित्त आहे स्टार प्रवाहावर एक नवीन मालिका 28 तारखेपासून सुरू होतीये, कोण होतीस तू काय झालीस तू, त्याच्या निमित्ताने आलोय. आणि बॅकग्राऊंडला आम्ही दशावतार बघतोय, ऐकतोय. ही कल्पना कशी सुचली की आपल्या एखाद्या नवीन मालिकेचं लॉन्चिंग अशा ठिकाणी करावं? इथं बसून आपण बोलूया.
खरं तर हे सगळं श्रेय माझ्या स्टार प्रवाह या वाहिनीच्या मार्केटिंग टीमचं आहे.
हम्म,
कारण का प्रत्येक वेळी जेव्हा आम्ही एखादा विषय मांडतो तर तो विषय कुठे, त्याचं स्थळ कुठे आहे आणि त्याची भाषा काय आहे, त्याची माणसं कोण आहेत, हा सगळा अभ्यास ही मार्केटिंग टीम करते.
हम्म, बर.
आणि त्याच्यानंतर जेव्हा स्क्रिप्टमधनं हे कळलं की कोकणातनं सुरू होते ही गोष्ट आणि कोकण म्हटल्यानंतर बरेच वर्ष स्टार प्रवाहाने कोकण हा फ्लेवर किंवा ही भाषा, ही माणसं, ही लँडस्केप एक्सप्लोअर केली नव्हती.
हम्म, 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 बर.
त्यामुळे मग सगळ्या टीमचं असं म्हणणं असतं की फक्त लँडस्केप नाही, तर जे आपलं ब्रीदवाक्य आहे मराठी परंपरा, मराठी प्रवाह, तर कोकणातली परंपरा काय आहे, त्याच्यातल्या छान छान गोष्टी काय आहेत, त्या मातीशी कशा जोडलेल्या आहेत, जेणेकरून आपण माणसांपर्यंत पोचू शकू.
हम्म, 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 हम्म,
आणि मग सगळा हा विचार केल्यानंतर ह्या टीमनी दशावतार म्हणा की आज आपण ह्या वालावलच्या एवढ्या मोठ्या पवित्र स्थानी आज लक्ष्मीनारायणच्या देवळात आहोत.
हम्म, बरोबर.
आज तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने, जसं आम्ही प्रत्येक वेळी काही ना काहीतरी वेगळा प्रयत्न करत असतो आणि तुमच्या साक्षीने आम्ही आमच्या सगळ्या कलाकृती लोकार्पण करत असतो.
हम्म, हम्म,
आज पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना स्टार प्रवाहाच्या मार्केटिंग टीमनी खास आमंत्रण देऊन आज इथे घेऊन आलेत.
हम्म,
मागे दशावताराचा तुम्ही म्हटल्याप्रमाणे खेळ सुरू आहे, त्यामुळे मला असं वाटतं की हे सगळं श्रेय आमच्या मार्केटिंग टीमचं आहे.
हो, हो. हम्म, बर. बर. आणि आता ह्याचं पूर्ण चित्रीकरण मालिकेचं इथं होणार आहे का काही भाग इथं करून तुम्ही पुन्हा दुसरीकडं शिफ्ट होणार आहात?
पूर्ण चित्रीकरण म्हणजे जनरली आपण काय करतो की आपली एखादी मालिका असते जी 1.5 वर्ष, 1.5 1.75 वर्ष ज्या पद्धतीने त्या मालिकेला यश मिळत राहतं त्या पद्धतीनं असतं.
हम्म, बरोबर. हम्म,
पण सुरुवात ह्या गोष्टीची इथून होणार आहे, त्यामुळे ह्या गोष्टीचं मूळ इथे आहे.
हम्म, बर.
त्यामुळे सुरुवात होईल, मध्यंतरात कुठेतरी जाईल, पुन्हा एकदा इथे येईल, कारण का त्याची मुळं इकडे आहेत, त्यामुळे त्याचं मूळ स्थान सोडता येणार नाही.
बर. ओके. बरोबर. म्हणजे पुन्हा पुन्हा येत राहाल तुम्ही इकडं, बरोबर ना?
करेक्ट, बरोबर.
आणि मला आणखीन एक गोष्ट जाणून घ्यायची आहे की आजवर चित्रपटांमधून कोकण बरंच बघायला मिळालेलं आहे, मराठी किंवा हिंदी चित्रपटांमधून, पण मालिका बघायला मिळाल्या नव्हत्या. तर नेमकं कोणता भाग तुम्ही एक्सप्लोअर करताय आणि काय खासियत आहे त्याची?
नेमका असा कोणता भाग सांगता येणार नाही, कारण का आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी शूट करतोय.
बर. हम्म,
पण रसिक प्रेक्षकांना नक्कीच एक फार रम्य असा एक अनुभव मिळेल.
हम्म, बर.
कारण का मुळातच इतकं सुंदर आहे कोकण.
हं.
त्यातल्या रस्त्यांच्या ठेवणी, कौलारू घरं, ह्या असे प्राचीन मंदिरं आणि समुद्र, त्यामुळे लोकांना नक्की कोकणाचा अनुभव येईलच आणि त्याची आम्ही काळजी घेऊ की प्रत्येक वेळी लोकांना त्याचा अनुभव मिळत राहील.
बर. हं. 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 बर. हं. बर. आणि ह्याची जी लीड पेअर आहे, म्हणजे मुख्य कलाकार आहेत वैभव मांगले, सुकन्या मोने. सुकन्या मोने तर गहिवरल्या होत्या आपल्या त्यांच्या भाषणाच्या वेळी, कारण तुमच्या दोघांचं रिलेशन खूप जुनं आहे, एकत्र तुम्ही काम केलंय आणि आज तुमच्या मालिकेत त्या काम करतायत.
होय.
बराच वेळ लागला त्यांना तुमच्या वाहिनीवर यायला, पण शेवटी ते आल्यात, त्याचं क्रेडिटही तुम्हालाच त्यांनी दिलेलं आहे.
तो त्यांचा मोठेपण आहे, कारण का त्या आपण जर नीट खरंच विचार केला तर मराठीतली सर्वात पहिली दैनंदिन मालिका आभाळ माया, तेव्हापासून सुकन्याताई ह्या घराघरात पोचलेल्या आहेत.
हं. हं. बर.
त्यामुळे त्या जर आम्हाला यश देत असतील तर खरंच त्या किती मोठ्या आहेत, त्यांचं मन किती मोठं आहे, कलाकार म्हणूनच नाही तर माणूस म्हणून पण त्या किती मोठ्या आहेत हे आपल्याला कळतं.
हं. बर. बर. हं.
आणि त्या त्या त्यांच्या त्यांच्या प्रोजेक्ट्समध्ये बिझी होत्या, त्यांच्यासाठी योग्य भूमिका आम्ही शोधत होतो आणि सगळे योग जुळून आले की त्या पण फ्री होत्या, भूमिका पण आली, त्यामुळे मग असा योग आम्हाला सोडायचा नव्हता.
हं. हं. हं.
त्यामुळे मग त्या क्षणी ठरवलं की सुकन्याताई ह्या प्रोजेक्टचा भाग असले पाहिजेत आणि ते सगळं देवाच्या दयेने जुळून आलं.
हं. आणि त्यांच्यावर वैभव मांगले आहे, मंदार जाधव आहे, तुमच्या गाजलेल्या मालिकेची जोडी परत तुम्ही आणलेली आहे यात. हाही जुळवून आणलेली गोष्ट आहे का हा योगायोग म्हणून म्हणायला हवं आपण?
नाही, मंदार आणि गिरिजाचं कास्टिंग जुळवून आणलं आहे आम्ही, पण वैभव मांगलेसुद्धा योगायोगच आहेत, कारण का पुन्हा कोकणातला एक माणूस हवा होता आणि आपल्याला माहिती आहे की वैभव हा खुद्द कोकणातला माणूस आहे, त्याचं भाषेवर प्रभुत्व आहे, त्याला हा प्रांत माहिती आहे आणि त्यामुळे ही सगळी कास्टिंगची गाठ बांधली गेली.
बर. ओके. बर. हो. हं. बर. हं. बर.
पण मंदार आणि गिरिजाचं कास्टिंग हे जाणून बुजून केलेलं आहे, कारण का आपण लहान असल्यापासून आपल्या आवडत्या कलाकारांचे चित्रपट आवर्जून बघतो, आपल्या आवडत्या कलाकारांच्या मालिका बघतो.
हं. बरोबर. हं.
आज मंदार आणि गिरिजा हे महाराष्ट्रातले सर्वात लाडकं कपल होतं. त्यामुळे आम्हाला असं वाटलं की एवढी यशस्वी मालिका झाल्यानंतर एक थोड्या ब्रेकनंतर जर रसिका प्रेक्षकांसमोर ही जोडी पुन्हा घेऊन आलो आपण एका वेगळ्या गोष्टीमध्ये, कथेमध्ये, एका वेगळ्या रूपामध्ये, तर ते लोकांना नक्की आवडेल.
हं. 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 बरोबर.
त्यामुळे मग असं सगळं ठरवून ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत.
आणि याचं शीर्षक आहे कोण होतीस तू काय झालीस तू, म्हणजे अलीकडचा हा गेल्या काही वर्षांपासूनचा ट्रेंड आहे की जी गाजलेली मराठी गाणी आहेत ती शीर्षकात घेतो आपण, म्हणजे दिसतात अनेक ठिकाणी, पण मूळ गाण्याची चाल खूपच चांगली आहे आणि तुम्ही शीर्षक गीताची केलेली चालही तितकीच चांगली आहे. थोडं गाण्याच्या प्रोसेसबद्दल सांगा, टायटल सॉन्ग कसं वर्क केलं?
खरं तर तुम्ही म्हणता ते बरोबर आहे की बरेच वेळेला गाजलेल्या गाण्यांवरनं मालिकेंची नावं ठेवली जातात, कारण का तो एक रिकॉल व्हॅल्यू असतो लोकांना.
हम्म. हम्म.
पण खरंच आमची एक पद्धत आहे की गोष्टीला साजेसं नाव ठेवण्याची आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करतो.
बरोबर. हं, हं,
आज कोण होतीस तू काय झालीस तू, जर आपण खरंच त्या गाण्यावरनं नामानिराला लावून विचार केला तर प्रत्येक स्त्रीचा एक प्रवास आहे हा.
हं, हं, हं,
प्रत्येक मुलगी जन्माला आलेली असते तेव्हा आणि ती आयुष्यात जेव्हा एक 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 टप्पे पूर्ण करत जाते तेव्हाची ती म्हणजे जी होती ती आणि कालांतराने जी ती होते तो एक प्रोसेस असतो, तो एक पूर्णत्वाचा प्रोसेस असतो.
हं, हं. बर. हं,
ही गोष्टसुद्धा तशाच काही बायकांची, त्या बायकांच्या विश्वात असलेल्या काही पुरुषांची, त्यांच्यामुळे जो एक प्रोसेस घडत जातो त्याची आहे.
हं. बर. हं,
त्यामुळे कोण होतीस तू काय झालीस तू हे शीर्षक कदाचित ह्या गोष्टीला फार ॲप्ट आहे.
हं. ओके. एक शेवटचाच प्रश्न घेतो आणि थांबतो. थोडा पुन्हा नेहमीप्रमाणे वेगळा प्रश्न घेणार आहे. आत्तापर्यंत म्हणजे गेल्या एक महिन्याभरात तुमच्याकडे खूप डेव्हलपमेंट होत आहेत, नवीन मालिका येत आहेत, जुन्या मालिकांचे काय वेळा बदलत आहेत, त्यामुळे प्रेक्षकही जरा हलचल झाली आहे त्यांच्याकडे. हे काय चाललंय एकदम स्टार प्रवाहामध्ये, इतक्या अदलाबदली का होत आहेत, काय नेमकं आहे? आणि मला विचारायचं आहे की वेळा बदलल्यामुळं प्रेक्षकांच्या सवयीवर काही परिणाम होत असतो असा तुमचा काही अभ्यास आहे का?
प्रामाणिकपणे ना रसिक प्रेक्षकांना सगळं टाइमटेबल व्यवस्थित पाठ असतं.
हं. बर.
आपल्याला एक दोन प्रोमो फक्त दाखवायची गरज असते.
बर.
त्यांच्या आवडत्या मालिका, मग ते फक्त प्रवाहावरच असतील असं नाही, त्यांच्या मालिका कोणत्याही वाहिनीवर असतील ना तर ते व्यवस्थित त्याचा शोध लावतात आणि त्या त्या वेळेला त्यांच्या मालिका ते बघतातच, कारण का त्यांचं ते कुठं प्रेम असतं त्या मालिकेवर.
हं. बर, कुठे? बर. हं. हं. बरोबर.
आज आपण जेव्हा एखादा बिझनेस करत असतो, आज नाही म्हटलं तरी मालिका आपण जेव्हा बनवतो, रसिक प्रेक्षकांची करमणूक करतो, तेव्हा करमणुकीबरोबर कुठेतरी तो एक व्यवसाय पण असतो आणि काही काही व्यावसायिक डिसिजन्स, काही काही व्यावसायिक गणितं आपल्याला मांडावी लागतात, घ्यावी लागतात.
हं. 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 बरोबर. हं.
त्यामुळे जर नवीन काहीतरी आणायचं असेल तर आपल्याकडे हातात जे आहे, जे ऑलरेडी यशस्वी आहे, इतकं यशस्वी आहे, त्याच्यात अरेंजमेंट करून रसिक प्रेक्षकांपर्यंत नवीन कसं आणायचं याची सतत तारेवरची कसरत सगळ्यांचीच चालू असते.
हं. बर. हं. हं.
ह्याला फक्त प्रवाह असं नाही, पण जनरली जेवढ्या वाहिन्या आहेत त्या सातत्याने वेगवेगळा प्रयत्न करत असतात, जेणेकरून रसिक प्रेक्षकांना जास्तीत जास्त करमणूक मिळेल.
हं. हं. बरोबर. अगदी ॲप्ट उत्तर तुम्ही दिलेलं आहेत आणि छान, म्हणजे आम्हाला आनंद काय वाटला, दरवेळी तुम्ही सहभागी करून घेता आणि आजचा अनुभव तर विलक्षणच आहे. त्यानिमित्ताने आम्हाला हे सगळं बघता आलं. त्यामुळे पुन्हा एकदा तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे या मालिकेला आणि जे काही तुम्ही नवीन प्रोजेक्ट सुरू केलेले आहेत अलीकडच्या काळात त्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. पुन्हा भेटू एका नवीन मुलाखतीच्या निमित्ताने.
नक्की भेटूयात, कारण का आम्हाला प्रत्येक वेळी तुम्हाला सामावून घेण्यात आनंद असतो.
हां.
कारण का आता गेली इतके वर्ष आपण सातत्याने भेटतोय, यश अपयश हा प्रोसेस आहे, पण जे एक नातं आता जोडलं गेलं आहे सगळ्यांबरोबर ना, तर प्रत्येक वेळी काहीतरी करत असताना
हो, हो. बरोबर आहे. हं.
तुम्हाला कसं त्याच्यात सामावून घेता येईल ह्याचा आधी थॉट सुरू होतो आणि मग तो कार्यक्रम आखला जातो.
अगदी. बरोबर.
त्यामुळे माझ्या मते सोनालीचं पुन्हा एकदा मार्केटिंग टीमचं फार कौतुक आहे की त्यांनी तुम्हाला सगळ्यांबरोबर कॉर्डिनेट करून एक तारीख जुळवून आणून आज तुम्हाला इथपर्यंत, आणि ह्याच्यात फक्त त्यांचं यश नसून ह्याच्यात तुम्हा सर्वांचं यश पण आहे की तुम्ही सगळेसुद्धा तयार झालात की होय आपण असा एक अनुभव घेऊयात, असं करूयात.
हं. हं. बरोबर. हं. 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 सर्वांचं. बरोबर. हं. हं. हं.
त्यामुळे खरंच तुमच्या सगळ्यांचे सुद्धा खूप आभार.
आणि आम्हालाही काय सतीश वाटतं माहिती आहे का, आमचा जो प्रेक्षक वर्ग आहे त्यांनाही आम्हाला काहीतरी नवीन द्यायचं असतं. त्या निमित्ताने, नाहीतर हा आम्ही त्यांना हा प्रसंग कसा आम्ही देऊ शकलो असतो.
आनंद आहे मला की खरंच.
त्यामुळं आम्हालाही आनंद आहे. तुम्ही असंच काहीतरी नवीन नवीन कल्पना आणा. पुन्हा भेटू, पुन्हा बोलू. धन्यवाद.
Thank you, thank you so much. Thank you, thank you.